नुकत्याच राज्यभरात विधानसभा निवडणुका पार पडल्या. अनेक मातबर नेत्यांचे गट ढासळले, मोठमोठ्या नेत्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. मात्र हिंगोली जिल्ह्यामध्ये तीनही विधानसभा मतदारसंघांमध्ये विद्यमान तिन्ही आमदारांनी आपली आमदारकी वाचवली. या व्हिडिओमध्ये आपण हिंगोली जिल्ह्यातील नव्याने निवडून आलेल्या आमदारांविषयी बघूया. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहत आहात DSP Edutech. हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यामध्ये हिंगोली, कळमनुरी आणि वसमत या मतदारसंघांचा समावेश आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये हिंगोलीत भाजपच्या तानाजी मुटकुळे, कळमनुरीत शिवसेनेचे संतोष बांगर आणि वसमतमध्ये राष्ट्रवादीच्या राजू नवघरे यांनी बाजी मारली होती. तर आता झालेल्या 2024च्या निवडणुकीमध्ये या तिन्ही आमदारांनी आपली आमदारकी कायम राखली. संबंधित पक्षांनी या तिन्ही उमेदवारांना तिकीट देऊन रिंगणात उतरवले होते. आपला पक्षाचा विश्वास सार्थ ठरवत ते 2024 ला परत निवडून आले. हिंगोलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तानाजी मुटकुळे यांनी सलग तिसऱ्यांदा निवडून येत ठाकरे गटाच्या रुपाली पाटील गोरेगावकर यांचा 10,926 मतांनी पराभव केला. काँग्रेसचे भाऊसाहेब गोरेगावकर यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरला होता. आता झालं असं की या दोन्ही गोरेगावकरांमध्ये मत विभाजनाचा फायदा भाजपच्या तानाजी मुटकुळे यांना झाला, तर वंचितच्या उमेदवारानेही येथे जवळपास 24,000 मते घेतली. एकूणच या सर्व मतविभाजनाचा फायदा तानाजी मुटकुळे यांना झाला आणि त्यांनी या ठिकाणी आमदारकीची हॅट्रिक साजरी केली. कळमनुरीमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत रंगली. शिवसेनेचे संतोष बांगर यांनी ठाकरे गटाच्या डॉक्टर संतोष टारफे यांच्यावर 31,083 मतांनी विजय मिळवला. संतोष बांगर यांच्या विरोधात अनेकांनी आव्हान उभा केले होते, परंतु बांगर यांनी निर्विवादपणे येथे आपले वर्चस्व कायम ठेवले. शिवसेना पक्ष फुटी दरम्यान संतोष बांगर हे ठाकरे यांच्या बरोबर होते, परंतु त्यानंतर त्यांनी शिंदे यांच्या बरोबर जाणे पसंत केले, ज्याची त्यावेळी राज्यभर चर्चा झाली होती आणि यातूनच संतोष बांगर यांच्याविषयी मतदारसंघात रोष निर्माण झाल्याची भावना होती. परंतु बांगर यांनी जवळपास 1.25 लाख मते घेत या ठिकाणी आपला विजय साजरा केला. वसमतमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी या लढतीमध्ये अजित पवारांच्या राजू नवघरे यांनी शरद पवार गटाच्या जयप्रकाश दांडेगावकर यांचा 29,588 मतांनी पराभव केला. सलग दुसऱ्यांदा निवडून येत राजू नवघरे यांनी या ठिकाणी आपली आमदारकी कायम ठेवली. नवघरे यांनी लाखांवर मते घेतली, तर बंडखोर तसेच इतर पक्ष या ठिकाणी आपला विशेष प्रभाव पाडू शकले नाही. राष्ट्रवादीच्या फुटी दरम्यान राजू नवघरे यांनी अजित पवारांसोबत राहणे पसंत केले.
त्यामुळे त्यांनाच या ठिकाणी परत अजित पवारांनी मैदानात उतरवले. अजित पवारांचा विश्वास सार्थकी ठरवत राजू नवघरे हे दुसऱ्यांदा निवडून आले. एकूणच हिंगोली जिल्ह्यामध्ये तिन्ही विधानसभा मतदारसंघांमध्ये विद्यमान आमदारच पुन्हा निवडून आले. तानाजी मुटकुळे यांनी हॅट्रिक केली. संतोष बांगर आणि राजू नवघरे हे सलग दुसऱ्यांदा आमदार झाले. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांचा या ठिकाणी प्रत्येकी एक आमदार निवडून आला. महाविकास आघाडीचा या मतदारसंघांमध्ये सुपडा साफ झाला. तर मित्रांनो, या तिन्ही आमदारांपैकी कोणाचा विजय तुम्हाला विशेष वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.